जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे मी फार आभारी आहे, कारण त्यांनी मला एक्स्पोर्ट इम्पोर्ट या विषयावर बोलण्याची संधी दिली.
तसेच वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन संघटनेचे कार्यवाहक निलेश पिसाळ सर यांचे देखील आभार आणि कैलासवासी प्रवीण पिसाळ सर यांना आदरांजली.
एक्स्पोर्ट इम्पोर्ट हा विषय असा आहे ना की आपल्या लोकांना असं वाटतं की यार हा विषय आपला नाही आहे, हे मी नाही करू शकत, हे फक्त मोठ्या लोकांचीच काम आहेत. तो असं नाही आहे. पहिलं मुळात आपल्याला ना एक्स्पोर्ट इम्पोर्ट म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. एक्स्पोर्ट म्हणजे काय की आपल्याला माहिती आहे की इकडचा माल बाहेर पाठवणं म्हणजे एक्स्पोर्ट, इम्पोर्ट म्हणजे बाहेरचा माल इथे आणणं, बरोबर. पण मुळात ना त्याची एक सो लक्षात घ्या की प्रत्येक देशामध्ये काही ना काही जास्त आहे आणि काही ना काही कमी आहे, करेक्ट. सो एक्स्पोर्ट म्हणजे काय की जे आपल्याकडे जास्त आहे ते ज्या देशांमध्ये कमी आहे तिथे पाठवणं म्हणजे एक्स्पोर्ट. आणि इम्पोर्ट म्हणजे काय, जे आपल्याकडे कमी आहे ते कोणाकडे तरी जास्त असेल ते घेऊन येणं म्हणजे इम्पोर्ट. सो ह्याच्यात आपल्याला पहिलीच गोष्ट लक्षात येते की बाबा मला काय बघितलं पाहिजे की माझ्याकडे काय जास्त आहे. जर कोणाला एक्सपोर्टमध्ये काम करायचं असेल तर मला हे बघितलं पाहिजे की माझ्याकडे काय जास्त आहे ते मी कोणत्या देशाला पाठवू, आणि जर ज्यांना इम्पोर्टमध्ये काम करायचं आहे त्यांनी हे बघितलं पाहिजे की माझ्याकडे काय कमी आहे आणि ते कोणाकडे जास्त आहे ते घेऊन येणं. एवढं सिम्पल आहे. म्हणजे ही फार इझी करून ठेवलं की तुम्हाला पहिला हा स्टडी करायचा आहे, ठीक आहे. आता थोडं ना स्टॅटिस्टिक्सकडे वळूया, कारण हे माहिती असणं गरजेचं आहे की आपण कुठून आलोय. भारताचा इम्पोर्ट होता तीस लाख करोड, अठरा एकोणीस मध्ये भारताचा एक्स्पोर्ट होता तेवीस लाख करोड आणि इम्पोर्ट होता पस्तीस लाख करोड. सतरा अठराला भारताचा एक्स्पोर्ट होता एकोणीस लाख करोड आणि इम्पोर्ट होता तीस लाख करोड. म्हणजे मी जे म्हणतोय ना आकड्यांच्या समोर बारा शून्य लावा. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसला भारताचा एक्स्पोर्ट होता तेवीस लाख करोड आणि इम्पोर्ट होता पस्तीस लाख करोड. एकोणीस वीसला भारताचा एक्स्पोर्ट होता बावीस लाख करोड आणि इम्पोर्ट झाला तेहतीस लाख करोड. वीस एकवीसला भारताचा एक्स्पोर्ट होता एकवीस लाख करोड आणि इम्पोर्ट झाला एकोणतीस लाख करोड. म्हणजे तुम्ही जर नोटीस केलं तर सतरा अठराला एकोणीस लाख करोड वरून पुढच्या वर्षामध्ये तेवीसला गेला, तेवीस लाख करोडला, आणि मग तो बावीस आणि एकवीसला खाली आला. मित्रांनो लक्षात घ्या, ते इयर साधारण कोरोनाचं होतं, त्यामुळे थोडा डाऊनफॉल एक्स्पोर्ट इम्पोर्ट मध्ये आलाच, तो प्रत्येक देशांमध्ये आला. त्यानंतर दोन हजार एकवीस बावीसला भारताचा एक्स्पोर्ट होता एकतीस लाख करोड, जो आधीच्या वर्षी होता एकवीस लाख करोड, आणि पुढ आणि त्या एकवीस बावीस मध्ये भारताचा एक्स्पोर्ट झाला पंचेचाळीस लाख करोड. म्हणजे एक्स्पोर्ट देखील वाढला आणि इम्पोर्ट देखील वाढला. बावीस तेवीसला एक्स्पोर्ट होता छत्तीस लाख करोड आणि इम्पोर्ट झाला सत्तावन्न लाख करोड. मित्रांनो एका वर्षामध्ये जो आधीच्या ह्याच्यात एकतीस लाख करोड होता त्यानंतरच्या पुढच्या वर्षामध्ये छत्तीस लाख करोड झाला. म्हणजे एका वर्षामध्ये एक्स्पोर्ट वाढला पाच लाख करोडने.
म्हणजे पाच लाख करोड म्हणजे पाच वर बारा शून्य पकडा. सो एवढी ग्रोथ एक्स्पोर्ट इम्पोर्टमध्ये आहे. तेवीस चोवीसला भारताचा एक्स्पोर्ट झाला छत्तीस लाख करोड आणि इम्पोर्ट झाला पंचावन्न लाख करोड. एक्स्पोर्ट आधीच्या वर्षी जो छत्तीस लाख करोड बोलला बोललो होतो तो आत्ताही छत्तीस लाख करोड झाला या वर्षामध्ये, पण इम्पोर्ट दोन लाख करोडने कमी झालाय. सो तो कमी का झाला? माझ्या मते मेक इन इंडिया किंवा Manufacturing आपल्या इथे वाढलं आणि कोरोनानंतर चायनाला बघायच्या ऐवजी इंडियाला देखील बघितलं जातं. मित्रांनो, तुम्हाला इथे मला एक सांगावंसं वाटतं की आपल्याला ना आपल्याला माहितीच नाही की आपल्याला माहितीच नाहीये. मी असं का म्हणतोय? कारण असे बरेचसे Product आहेत. म्हणजे आपण फक्त एवढंच बघतोय की कांदे जात आहेत, बनाना जातोय, सुरण जातोय किंवा फ्रुट्स व्हेजिटेबल्स जात आहेत, पण अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. केमिकल आहे. मी इथे या अनुषंगाने सांगेन, जे इंजिनिअरिंगमध्ये आहेत, केमिकल किंवा मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल याच्यामध्ये काम करतात किंवा तुमची मुलं जर ह्याच्यात शिकत असतील तर ह्या त्यांना एक्स्पोर्ट इम्पोर्ट बद्दलचं नॉलेज द्या, कारण त्यांच्या त्यांच्याकडे वय आहे आणि तुम्हाला जर त्याच्याबद्दल आयडिया असेल. मी हे का म्हणतोय माहितीये का? कारण तुम्हाला ह्या गोष्टींचं किंवा ते जे टेक्निकॅलिटी आहे ही तुम्हाला पटकन समजणार आहे. वेर ॲज जर आर्ट्स कॉमर्सवाल्या लोकांनी जर टेक्निकल गोष्टी घेतल्या तर त्यांना ते गोष्ट माहिती असायला पाहिजे. कारण बाहेर तुम्हाला तुम्ही गोरे आहात किंवा काळे आहात ह्याच्यावरून नाही डिसाईड करत, तर तुमच्याकडे प्रोडक्टबद्दलची आयडिया आहे का किंवा प्रोडक्टबद्दलची माहिती आहे का तरच तुम्ही घेणार ना. एखादा आपण गोष्ट विक घ्यायला जातो मार्केटमध्ये तेव्हा स जो विकणार असतो त्याला किती माहिती आहे किंवा त्याला त्याला माहिती आहे का आणि तो कशा पद्धतीने सांगतो याच्यावरून डिसाईड करतं आपण तो Product घ्यायचा की नाही. तसाच Impoter देखील आपल्याला जज करत असतो. सो प्रोडक्टबद्दलचं नॉलेज आपल्याला माहितीच पाहिजे. सो मी हे तुम्हाला स्टॅटि स्टॅटिस्टिक्स सांगितलं. येत आता करंट इयरमध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये भारताचा एक्स्पोर्ट आत्तापर्यंत म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये झालाय एकवीस लाख करोड आणि इम्पोर्ट इम्पोर्ट झालाय चौतीस लाख करोड एप्रिल दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या सात महिन्यामध्ये, म्हणजे अजून पाच महिने बाकी आहेत ते स्टॅटिस्टिक्स येण्यासाठी पुढचं. सो ओव्हरऑल जर बघितलं तर खरंच ग्रोथ आहे. म्हणजे गंमत अशी आहे की जर टोटल एक्स्पोर्ट जगाचा बघितला, टोटल एक्स्पोर्टपैकी भारताचा क्रमांक सतरावा लागतो आणि दोन टक्केच फक्त जगाच्या एक्स्पोर्टपैकी आपण एक्स्पोर्ट करतोय, म्हणजे खूपच कमी आहे. म्हणजे छत्तीस लाख करोड जरी खूप मोठे वाटत असले तरी तो आकडा तसं बघायला गेलं जगाच्या तुलनेत फार कमी आहे. आणि आपल्याला स्कोप आहे कारण चायनानंतर आपल्याला बघितलं जातंय आणि तोच आकडा इम्पोर्टमध्ये आपण सातव्या क्रमांकावर आहोत आणि तीन पर्सेंट आपण जगाच्या इम्पोर्टपैकी इम्पोर्ट करतो. आपण शाळेत शिकलोय की आपलं एक्स्पोर्ट हे कमी आहे इम्पोर्टपेक्षा, म्हणजे इम्पोर्ट जास्त आहे एक्स्पोर्ट कमी आहे. याचा अर्थ काय होतो की आपण ट्रेड डेफिसिटमध्ये आहोत. कारण म्हणजे प्रत्येक सरकारला, कोणतंही सरकार येऊ दे, त्यांना हेच पाहिजे असतं की एक्स्पोर्ट जास्त होऊ दे, इम्पोर्ट कमी होऊ दे, कारण त्यामध्ये त्या गॅपला ना आपला रिझर्व्ह राहतो, म्हणजे आपले फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह राहतं. सो सरकार हे फार काय म्हणतो सपोर्टिव्ह असतं तुम्ही एक्स्पोर्ट करण्यासाठी आणि एक्सपोर्टला बरेचसे बेनिफिट गव्हर्नमेंट देत असतं जे इम्पोर्टला नाही आहे. इम्पोर्टला तुमच्याकडून इम्पोर्ट ड्युटी घेतली जाते, वेरएज एक्सपोर्टला बढावा म्हणून तुम्हाला काही इन्सेंटिव्ह दिले जातात. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. लोकल विकलं तर तुमच्याकडून जीएसटी चार्ज केली जाते, पण तुम्ही एक्स्पोर्ट करताय तर त्यावर जीएसटी नाही. सो म्हणून म्हणतोय की सी, आणि एक्स्पोर्ट इम्पोर्ट ही काही वेगळी इंडस्ट्री नाहीये. तुम्ही जे Product करताय, तुम्ही जे लोकली Product करताय, ते लोकल Product तुम्ही एक्सपान्शनसाठी बाहेरच्या कंट्रीमध्ये जाऊ शकता. आता एवढे मोठे मोठे आकडे सांगितले किंवा खूप स्कोप आहे हे एवढं सांगतोय, ठीक आहे, पण ह्याच्यात काही आपण न करण्याचं, आपण एक्सपोर्टमध्ये किंवा इम्पोर्टमध्ये न येण्याची काही कारणं असतील प्रत्येकाची. तर बाबा काय कारण असू शकतात, मी का नाही एक्स्पोर्ट इम्पोर्टमध्ये येत आहे? तर त्याचं पहिलं कारण असू शकतं किंवा मला माहितीच नाही की एक्स्पोर्ट इम्पोर्ट कसं करतात, हे एक रिझन असू शकतं. अजून काहींचं असं चॅलेंज असू शकतो की बाबा ह्याच्यात खूप डॉक्युमेंटेशन असतं, कोण करेल एवढं डॉक्युमेंटेशन, हे एक असू शकतं. तिसरं असू शकतं की बाबा खरंच बाहेर मिळतो का. चौथं असू शकतं की बाबा तो बाहेर पैसे देतो का. अजून काय असू शकतं तर बाबा मला इंग्लिश बोलताच येत नाही. आणि अजून काय असू शकतं की बाबा माझ्याकडे पैसेच नाही, एक्स्पोर्ट करायला माझ्याकडे पैसेच नाही. मित्रांनो, हे चॅलेंजेसवर, ह्या जे चॅलेंजेस तुम्हाला मी बोललो याच्यावर उत्तर आहेत. तुम्हाला माहिती नाही कसं करायचं, ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडून जाणून घ्या. जाणून घे म्हणजे जर तुम्ही ते शिकलात, जाणून घेतलं तर तुम्ही त्याच्यावर काम करू शकता. दुसरी गोष्ट, बऱ्याच आपल्यापैकी बऱ्याच लोकांचे Product एखादा Treder घेऊन एक्स्पोर्ट करतोय. हे नक्कीच असं होत असेल, आपल्या जे बांधव आहेत त्याचे नक्कीच मला असं वाटते काही लोक असे असतील की ज्यांचे Product एखादा Treder घेऊन तो एक्स्पोर्ट करतोय. जर तो एक्स्पोर्ट करतोय तुमचे Product घेऊन, याचा अर्थ तुमच्या प्रोडक्टला ऍक्सेप्टन्स आहे बाहेरच्या कंट्रीमध्ये, मग तुम्ही का नाही करू शकत? तुम्ही पण करू शकता, फक्त जाणून घ्या ते कसं करायचं. ठीक आहे. भरपूर भरपूर डॉक्युमेंटेशन असतात असतात पूर्वीपेक्षा फार कमी झालेत आणि आता फास्ट झालेत, आणि ते डॉक्युमेंटेशन आपल्याला नाही करायचे, त्यासाठी सी एच ए असतो जो ते सगळं करतो. तुम्हाला फक्त इन्व्हॉइस आणि पॅकिंग लिस्ट करायची, कारण आपण त्या प्रोडक्टचे मालक आहोत. बाहेर मिळतो का आणि तो पैसे देतो का? मित्रांनो, छत्तीस लाख करोडचा एक्स्पोर्ट झालाय, याचा अर्थ बाहेर आहेत ना. असे बरेच Product आहेत की ज्याची रिक्वायरमेंट आहे आणि आपण पोचतच नाही तिथपर्यंत, आणि गॅप खूप आहे. जर तसं काही जाणून घ्यायचं असेल तर माझ्याकडे ते बरेचसे Product आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच सांगेन. सो असे प्रोडक्ट्स आहेत ज्याची आपण म्हणजे आपण पूर्णपणे पोचतच नाहीये, गॅप भरपूर आहे, लोकांना पाहिजे आहे, आपणच पोचत नाहीये.
बायर पैसे देतो का? येस. तुम्ही सी, उलट लोकलमध्ये तुम्ही जे विकता तेव्हा तुमचे आउटस्टँडिंग बरेच असतात, पण एक्सपोर्टमध्ये तसं नसतं. त्याला एक सिस्टीम आहे. पेमेंट टर्म्स जाणून घेणं, मी मगाशी म्हटलं शिकून घ्या का, कारण त्याच्यात पेमेंट टर्म्सबद्दल पण बोललं जातं. सो पेमेंट टर्म्स कसे असतात हे जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्याला बरेच सपोर्टिव्ह असतात गव्हर्नमेंट. सो जाणून घ्या. सो पैसे बुडत नाहीत जर तुम्ही प्रॉपर सिस्टमॅटिक पद्धतीने केलं तर. आणि ज्यांचे बुडतात त्यांनी हे पेमेंट टर्मला गापची मारलेली असते, म्हणून त्यांचं तशा गोष्टी होऊ शकतात. इंग्लिश बोलता येत नाही आता तर गरजच नाही, कारण गुगल ट्रान्सलेटर आलंय, त्याच्यावर तुम्ही मराठीत बोला तो इंग्लिशमध्ये कन्वर्ट करू शकतो. आणि तुमच्या एक रट्टा मारायचा, एक सिम्पल एक आपलं चार पाच लाईन रेडी करून ठेवायच्या, तेच द्यायचं. सी, शेवटी शेवटी इम्पॉर्टंट काय आहे की समोरच्या बायरला काय पाहिजे हे मला समजणं, त्याचे स्पेसिफिकेशन्स वगैरे, आणि मी जे कोट करतोय हे त्याला समजणं, बस. शेवटी आपल्याला त्याला Product पाहिजे, आपल्याला पैसे पाहिजे. हे एक्सपोर्टमध्ये. इम्पोर्टमध्ये आपल्याला Product पाहिजे, त्याला पैसे पाहिजे. एवढं जरी आपल्याला समजलं ना तरी भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे आपण उगीच एक्स्पोर्ट इम्पोर्ट बाहेरच्या देशांबरोबर ट्रेड करतोय म्हणून आपल्याला ते कठीण वाटतं, काही गरज नाही. एक नाशिकमध्ये एक आहे, एक एक्सपोर्टर आहे, कांदे विकतो, चौथी फेल आहे आणि तो करोडपती आहे. का? तर त्याने तो विचारच केला नाही मला हे करायचंय, मला एक्स्पोर्ट करायचंय, आणि तो सुटला करायला. म्हणून म्हणजे त्याने काहीतरी शिकून घेतलं असेल, नॉलेज घेतलं असेल आणि त्याच्यावर काम चालू केलं असेल तर झालं ना. सो आपल्या Product ला मुळात डिमांड आहे की नाही आहे, कोणतं Product करू शकतो, कोणत्या Market ला जाऊ शकतं, तिकडचे बाहेर कसे शोधायचे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि इंग्लिशचं बोलाल तर ते तुम्ही कोणत्याही लँग्वेजमध्ये ते कन्वर्ट करू शकता. आता खूप टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण खूप इझी केलं आहे आपलं लाईफ. पैसे नाही आहेत माझ्याकडे, सो मित्रांनो आपण इमर्जन्सी इमर्जन्सीच्या काळात पैसे आणतोच ना. सो तुम्हाला तुमच्यावर जर विश्वास असेल आणि तुमचा Product मध्ये खरंच दम असेल आणि त्याची रिक्वायरमेंट समोर असेल तर तुम्हाला पैशाची अरेंजमेंट होते. किंवा मी असं सांगेन की असे Product निवडा की जे युनिक आहेत किंवा असे Product आहेत ज्यांना बाहेर गरज आहे, अशा Product ला तुम्हाला बाहेर ॲडव्हान्स देतो. हां, तुम्ही पेरिशेबल्स वगैरे माग करणार असाल तर त्याला शक्यतो बाहेर ॲडव्हान्स देत नाही, पण टेक्निकल जेवढे टेक्निकल Product आहेत त्यांना ॲडव्हान्स मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. सो लक्षात घ्या की तुमचा Product काय आणि तो कुठे जाऊ शकतो हे मी मदत करेन तुम्हाला काय हेल्प लागत असेल तर. तुम्ही काळजी करायची गरज नाही, फक्त तुम्ही एक पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे. मी देखील तुमच्यासाठी एक पाऊल पुढे टाकेन. आता हे चॅलेंजेस बद्दल बोललो, मग आता हे करायचं कसं, तर काही स्टेप्स आहेत. स्टेप्स काय आहेत, तर पहिलं एक्स्पोर्ट इम्पोर्ट कसं होतं याच्याबद्दलची माहिती घ्या, शिकून घ्या, ही पहिली स्टेप. दुसरी स्टेप, तुम्हाला तुमच्या कंपनीचा किंवा फर्मचा एक सेटअप करायला लागेल. मग ती प्रोप्रायटरशिप असेल, पार्टनरशिप असेल, प्रायव्हेट असेल, एल एल पी असेल, जे काही, हा सेटअप करायला लागेल. आणि इम्पोर्ट एक्स्पोर्ट कोड जो महत्त्वाचा कोड आहे तो तुम्हाला काढणं गरजेचं आहे, ज्याच्याशिवाय तुम्ही एक्स्पोर्ट किंवा इम्पोर्ट भारतातून करू शकत नाही.
हे झालं. त्यानंतर आहे Product सिलेक्शन, फार महत्वाचं आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो की Product सिलेक्ट, तुमच्या तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल, तुमच्या व्यवसायाचा Product किंवा सर्व्हिस हा श्वास आहे. तोच जर नसेल तर मग ह्या सगळं तुम्ही ऑफिस चकाचक करा, सगळं मस्त स्टाफ बिफ ठेवा, पण तुमच्याकडे Product विकायलाच काही नसेल तर मतलब नाही. मग ती Product असेल किंवा सर्व्हिस असेल, तो Product आयडेंटिफाय करणं फार महत्वाचं आहे. मग Market सिलेक्शन, Product आयडेंटिफाय झाल्यानंतर Market सिलेक्शन, त्याच्यानंतर त्या मार्केटमधला बायर शोधणं, हे तीन चार पाच ह्या स्टेप झाल्या. त्यानंतर मग बाबा बायरची डील, म्हणजे तुमची बाय तुमच्याकडे बायरची डील झाली, त्यानंतर डॉक्युमेंटेशन करणं किंवा त्याच्यात काय रिस्क आहे, सी एच आयडेंटिफाय करणं, शिपिंग कंपनी किंवा लॉजिस्टिक्स आयडेंटिफाय करणं, तुमचा माल गेल्यानंतर तुम्हाला पैसे आल्यानंतर गव्हर्नमेंटकडून बेनिफिट घेणं, हे सिक्स सेवन एट नाईन हे स्टेप्स झाल्या. सो मी ना ह्याला ना पार्ट वाईज केलंय. जे मी पहिले स्टेप्स म्हटलं की शिकून घ्या, एक्स्पोर्ट इम्पोर्ट शिकून घ्या की आणि सेटअप करा, हा पार्ट वन मध्ये येतो. त्याच्यात मी म्हटलं की होतं की सहा सात आठ नऊ डॉक्युमेंटेशन, सी एच ए शोधणं, लॉजिस्टिक्स कंपनी किंवा शिपिंग कंपनी शोधणं आणि गव्हर्नमेंट स्कीम घेणं, हा पार्ट थ्री आहे. ह्या हे तुम्हाला नाही करायचं, म्हणजे वरचं तुम्हाला वन टाइम करायचं आहे, पार्ट वन वन टाइम करायचं आहे आणि पार्ट थ्री तुमच्यासाठी दुसरे करणार आहेत. सी एच ए तुमच्यासाठी कस्टम क्लिअरन्स करणार आहे, लॉजिस्टिक तुमच्यासाठी कंटेनर भरून देणार आहे, तो तिथे पाठवून देणार आहे. काही एजंट्स असतात जे तुम्हाला गव्हर्नमेंट बेनिफिट द्यायला गव्हर्नमेंट बेनिफिट मिळवून द्यायला मदत करतात. सो हे तुमच्या हातात नाही आहे. तुमच्या हातात काय आहे तर पार्ट टू. मित्रांनो, मी नेहमी ओरडून ओरडून हेच सांगतो की ह्या पार्ट टू वर जास्त काम करा. तो पार्ट टू काय सांगतो? Product सिलेक्शन, Market सिलेक्शन आणि बायर फाइंडिंग. हेच आपल्याला करायचं. आपल्याला म्हणजे कोणाला? एक्सपोर्टर किंवा इम्पोर्टरला करायचं आहे. सो ह्याच्यावर फोकस करा. तुम्ही जर Treder असाल, ऑफकोर्स तुम्ही मॅन्युफॅक्चर असाल तर तुमचाच Product आहे. तुम्ही जर Treder असाल तर तुमचं मॅन्युफॅक्चर असो किंवा Treder असो, तुम्हाला Product, तुमच्याकडे Product असणं गरजेचं आहे. मग जर Treder असाल तर तुमच्याकडे Product असणं प्लस त्याचा स्ट्रॉंग सप्लायर्स असणं हे पण गरजेचं आहे. आणि हे झाल्यानंतर Market आयडेंटिफाय करायचं आहे आणि त्या मार्केटमधले बायर फाइंडिंग करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही लोकल जेव्हा काम करत असताना तुम्ही हे अनायसे करतच असता, हेच आपल्याला फक्त बाहेरच्या कंट्रीसाठी करायचं. सो ह्या स्टेप्स आहेत, ह्या समजून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही हेल्प लागली तर मी तुमच्यासाठी आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. बरं, हे सगळं सांगतोय, आता याच्यात अपॉर्च्युनिटी काय आहे? तर तुमचा Product तुम्ही स्वतः Product निवडा आणि स्वतः एक्स्पोर्ट करा, किंवा एक Product आयडेंटिफाय करा, तो इम्पोर्ट करा. इम्पोर्टला पण प्रचंड सी आता बऱ्याच वेळा असं होतं की <clears throat> नाही सर एक्सपोर्टच करायचं, एक्सपोर्टच करा. शेवटी अल्टिमेटली एक्स्पोर्ट करा किंवा इम्पोर्ट करा, आपल्याला पैसेच कमवायचे, हे एवढं लक्षात घ्या. मग अशी मी सुरुवातीला जसं सांगितलं होतं, आपल्याकडे जे जास्त आहे ते बाहेर पाठवणं म्हणजे एक्स्पोर्ट, आपल्याकडे जे कमी आहे ते बाहेरून आणणं म्हणजे इम्पोर्ट. सो एक्सपोर्टमध्ये काय आहे की तुमचा सप्लायर इथे आहे पण तुमचा बाहेर बाहेरच्या कंट्रीमध्ये.
आणि इम्पोर्टमध्ये काय आहे, तर तुमचा सप्लायर बाहेरच्या कंट्रीमध्ये आहे आणि तुमचा बायर इकडे आहे. सो तुम्हाला कशामध्ये इझी वाटतंय, कशामध्ये तुम्ही इझिली काम करू शकताय, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, Education काय आहे, हे थोडं मॅटर का करतं, कारण तुम्हाला तो Product माहिती असणं. जनरली मी बघितलंय की जे कॉमर्स किंवा आर्ट्स करतात ते मोस्टली फूड Product निवडतात, कारण त्यांना ती त्या इतर प्रोडक्टची टेक्निकलिटी टेक्निकॅलिटी माहीत नसते. हँडीक्राफ्ट आहेत मित्रांनो, फुलं, प्लांट हे पण एक्स्पोर्ट होतात, केस एक्स्पोर्ट होतात, फ्रेंच फ्राईज एक्स्पोर्ट होतं, मेणबत्त्या एक्स्पोर्ट होतात, अगरबत्ती एक्स्पोर्ट होते. तुम्हाला अजून जर ह्याच्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर आपला एक्झिमवाला म्हणून एक फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूबवर चॅनल आहे, त्याच्यात तुम्हाला एक्स्पोर्ट इम्पोर्टची भरपूर माहिती दिलेली आहे. तुम्ही ते सबस्क्राईब करा, बघा, फुकट माहिती आहे ती, एन्जॉय करा. सो मगाशी मी सांगत होतो की अपॉर्च्युनिटी काय काय, तर तुम्ही डायरेक्ट एक्स्पोर्ट करू शकताय, तुम्ही डायरेक्ट इम्पोर्ट करू शकताय. अजून एक सांगतो, तुम्ही जर एकट्याला जमत नसेल ग्रुप करा. एकाला एक समजा तुमच्या तुम समजा तुम्ही राहताय संभाजीनगर, किंवा तुम्ही राहताय विदर्भात, किंवा तुम्ही राहताय हिंगोलीमध्ये, किंवा तुम्ही राहताय कोकणात, किंवा तुम्ही राहताय पुण्यात, किंवा तुम्ही राहताय नाशिक, कुठेही असा आपल्या बांधवांचा ग्रुप करा. तुम्ही एखाद्याचं Manufacturing असेल, तो प्रोडक्शनमध्ये स्ट्रॉंग असेल आणि एखाद्याला Treder म्हणजे एखाद्याकडे काही नसेल, तुम्ही त्याच्याबरोबर जॉईंट हे करा. एखाद्याला स्वतःच एक्स्पोर्ट करायचं असेल तो स्वतः करेल, पण एखाद्याकडे पैसेच नाहीये तर तुम्ही अशा प्रोडक्शन जे करतायत त्यांना तेवढा वेळ नाहीये बाहेर विकायला, तर त्यांच्यावर टाईप करा. तुम्ही मार्केटिंग एजंट म्हणून काम करू शकताय. तुम्ही एखा एखादा व्यक्ती इम्पोर्ट करतोय तर त्याला सोर्सिंग एजंट म्हणून काम करण्यासाठी मदत करू शकता. तुम्ही ऑनलाईन एक्स्पोर्ट किंवा ऑनलाईन इम्पोर्ट करू शकता, कमी कमी बजेट असेल तर. For example essential oil, essential oil आपल्याकडून भरपूर एक्स्पोर्ट होतंय, ते तुम्ही ॲमेझॉन किंवा अशा ऑनलाईन ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावर विकायला चालू करा. तुम्ही आपल्या जर आपल्या ग्रुपमध्ये कोणी सी एच ए असेल, लॉजिस्टिक्सवाला असेल, कन्सल्टंट म्हणून काम करा. कोणी तुम्ही सर्व्हिस प्रोव्हायडर. मित्रांनो, इम्पोर्ट एक्स्पोर्ट कोड हा ॲक्च्युअल बनवला जातो पाचशे रुपयामध्ये, पण तुम्ही इतर जे लोक काढून देत आहेत ते त्याचे कदाचित दीड हजार, अडीच हजार, तीन हजार घेत आहेत. सो तो गॅप आहे, तो देखील तुम्ही कसं काढायचं करून तुम्ही मंथली Income करू शकताय. सो एक्स्पोर्ट इम्पोर्टमध्ये खरंच काम करायचंय तर खूप ऑप्शन आहेत. इनफॅक्ट मी पुढे जाऊन सांगतो की ज्यांनाही याच्यात काम करायचंय तुम्ही कनेक्ट व्हा, तुम्ही ग्रुप बनवा, माझी काही हेल्प लागली तर सांगा. आणि आपल्या बांधवांसाठी तर मी नक्की नक्कीच आहे. सो परत एकदा सांगतो की Product, सप्लायर, Market आणि बायर ह्याच्यावर काम करा. तुमचं एक्स्पोर्ट कसं होत नाही ते आपण बघू.
सो काळजी करू नका, एक्स्पोर्ट इम्पोर्ट हे आपण देखील करू शकतो. मी इनफॅक्ट मी हे सांगतो की जर मी करू शकतो, मी देखील एक्स्पोर्ट केलेलं आहे, तर मी करू शकतो तर तुम्ही देखील करू शकता. सो जाता जाता एवढंच सांगेन की आपल्याला पैसे कमवायचे, मग ते एक्सपोर्टमध्ये कमवूया किंवा इम्पोर्टमध्ये कमवूया. So thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि डब्ल्यू एम एचो मी परत एकदा आभार मानतो, कारण त्यांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली तुमच्यापर्यंत पोहोचवायची. Thank you so much.